सांगत की माझं कल्याण पहिल्यांदा करा, मग माझ्या परिवाराचं करा. आपली संस्कृती सांगते पहिले विश्वाचं कल्याण झालं पाहिजे. ज्ञानेश्वरांनी सांगितलंय की विश्वाचं कल्याण झालं पाहिजे. आपला इतिहास हा निस्पृह, निस्वार्थी, समर्पित समाज सुधारक, क्रांतिकारक, देशभक्तांचा इतिहास आहे. या समाजातली गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर नाही करता येणार. आपल्या देशाला लागणारं उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप नाही करता येणार. सगळ्यांना शुद्ध स्वच्छ पाणी नाही देऊ शकत आपण. या प्रत्येकाला घर नाही देऊ शकत. हेल्थ सर्व्हिसेसमध्ये आपल्या सगळ्या गरीब जनतेला आपण सगळ्या वैद्यकीय सुविधा नाही देऊ शकत. सगळ्या तरुण मुलांच्या हाताला आपण काम नाही देऊ शकत. शेतकऱ्यांच्या शेतीला आपण पाणी मिळवून नाही देऊ शकत. आपण ही सगळी कामं पूर्ण करू शकतो. ही सगळी कामं पूर्ण करण्याची ताकद, शक्ती आपल्यामध्ये आहे आणि आपल्या नेतृत्वामध्ये आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला कुठे फोकस करायचा आहे? आपल्याला केवळ काँग्रेसची सत्ता गेली एवढ्यावर समाधान नाही आहे. तर ते गेले आणि आपण आलो आणि परिस्थिती जर बदलणार नसेल तर समाज आपल्याला प्रश्न विचारणार आहे की ते होते तेव्हाही असंच होतं आणि तुम्ही होते तेव्हा असंच होतं, तुमच्या येण्यातून काय झालेलं आहे? आणि म्हणून जे काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या काळात झालं नाही त्यापेक्षा दहा पटीने उत्तम काम समाजातल्या गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याच्या हिताकरता करण्याची जबाबदारी आपली आहे. मी एक खूप चांगलं उदाहरण तुम्हाला सांगतो. गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्रातला सगळ्यात मागासलेला जिल्हा आहे.